शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. संपूर्ण बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूया आजच्या ठळक बातम्या. पहिली सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी. शेतकरी सन्मान निधीतून बारा हजार रुपयाऐवजी पंधरा हजार रुपये मिळणार आणि एम एस पीवर वीस टक्के भावांतर योजना. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता देवेंद्र फडणवीस यांनी आता महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. त्यांनी असे सांगितले आहे की आम्ही जर सत्तेत आलो तर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे व शेतकऱ्यांना सन्मान निधीतून बारा हजार रुपये मिळत आहे ते पंधरा हजार रुपये केले जातील असे देखील त्यांनी सांगितले आहे. आणि एम एस पीवर वीस टक्के भावांतर योजना. सोयाबीनच्या दराबद्दल बातमी. बाजार समिती अकोला या ठिकाणी सोयाबीनला जास्तीत जास्त प्रति क्विंटलला चार हजार चारशे पस्तीस रुपयाचा दर मिळत आहे, तर कमीत कमी दर हा तीन हजार सहाशे पन्नास रुपये आहे. तर सरासरी सोयाबीनला चार हजार दोनशे पंचवीस रुपयाचा दर मिळत आहे व अकोला येथे सोयाबीनची पाच हजार चारशे एकतीस क्विंटल आवक झाली होती. रब्बी पिकांचे पंधरा हजारावर विमा प्रस्ताव दाखल. परभणी जिल्ह्यात वीस हजार हेक्टरवरील पिके विमा संरक्षित. आता जर पाहायला गेलं तर पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत यंदाच्या रब्बी हंगामात परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पंधरा हजार तीनशे बत्तीस पीक विमा प्रस्ताव दाखल केले असून वीस हजार तीनशे बावीस हेक्टरवरील रब्बी पिकांसाठी विमा संरक्षण घेतले आहे. शेतमालाला योग्य भाव देणारे हवे सरकार. सेनगाव तालुक्यात शेतकऱ्यांमधून व्यक्त होतोय संताप. आता जर पाहायला गेलं तर राज्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचार सभेत शेतकऱ्यांना विविध योजनांची आश्वासने दिली जातात, मात्र शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त होत आहे. मात्र भाववाढ करण्यासाठी कुठलाही सरकारने अद्याप ठोस निर्णय घेतलेला नाही.
मोठी बातमी, वृद्धांना मिळणार पेन्शन आता दीड हजार रुपयावरून वाढवून दोन हजार शंभर रुपये केली जाणार. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये विधानसभा निवडणुका सुरू आहेत, त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी व वृद्धांसाठी मोठ्या घोषणा देखील करण्यात येत आहेत. आता वृद्धांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. वृद्धांना मिळणार पेन्शन आता दीड हजार रुपयावरून वाढवून दोन हजार शंभर रुपये केली जाणार आहे, असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त प्रति क्विंटलला सहा हजार पाचशे रुपयाचा दर मिळत आहे, तर कमीत कमी दर हा दोन हजार रुपयापर्यंत मिळत आहे व सरासरी कांद्याला चार हजार दोनशे पन्नास रुपयाचा प्रति क्विंटलला दर मिळत आहे व पुणे येथे कांद्याची नऊ हजार पाचशे आठ क्विंटल आवक झाली होती. खोडस येथे सुरू झाली सी सी आयची कापूस खरेदी. कापसाला मिळेल सात हजार पाचशे एकवीस रुपयाचा भाव. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता खोडस येथे सी सी आयची अधिकृत कापूस खरेदी केंद्र सुरू झाले आहे. या केंद्रावर कापसाला शासनाने जाहीर केलेला हमीभाव म्हणजे सात हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटल भाव मिळणार आहे. यामुळे आडस व धारूर परिसरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. सोने चांदी आणखी एक हजार रुपयांनी स्वस्त. कोल्हापुरात सोने आणि चांदीच्या दरात घसरण सुरूच आहे. सोमवार दिनांक अकरा नोव्हेंबरच्या तुलनेत मंगळवारी दिनांक बारा नोव्हेंबर सोने प्रति तोळा आणि चांदी प्रति किलो एक हजार रुपयांनी स्वस्त झाली. मंगळवारी सोन्याचा जी एस टीसह दर सत्याहत्तर हजार नऊशे रुपये आणि चांदीचा दर हा ब्याण्णव हजार रुपये होता. अशाच महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्याकरिता या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.